पाण्यासाठी थेट कर्नाटक सरकारला सीमेवर जाऊन रक्तदान करण्याचा दुष्काळग्रस्तांचा दुष्काळी परिषदेमध्ये ठराव. पाण्यासाठी पुन्हा एकदा दुष्काळी जत तालुक्यातल्या 65 गावांनी आरपारची लढाई सुरू केली आहे आणि सरकार महाराष्ट्र सरकारकडून पाणी देण्यास विलंब होत असल्याने ते कर्नाटक सरकारला रक्तदान करून पाणी देण्याचे साकडे आता घालण्याचा ठराव या ठिकाणी संख्या या ठिकाणी पार पडलेल्या दुष्काळी परिषदेमध्ये घेण्यात आला आहे. पाणी संघर्ष समितीचे नेते तुकाराम बाबा महाराज यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातल्या विविध मताधिपती आणि त्याचबरोबर प्रसिद्ध अभिनेते नागेश भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुष्काळी परिषदेत आयोजन करण्यात आले होते आणि त्यांचा जत तालुक्यातल्या 65 गावातील दुष्काळग्रस्तांनी हजेरी लावली होती आणि या परिषदेमध्ये पाण्यासाठी तीव्र संघर्ष उभारण्याबाबत निर्धार करण्यात आला. याचबरोबर हक्काचे असणारे डोळ्यासमोर असलेले महिषा जलसिंचन योजनेचे पाणी टाकळीने उपलब्ध करून देण्यात यावं, यासह विस्तारित महिषा सिंचन योजनेची दुसरी टेंडर प्रक्रिया राबवावी आणि आता तिच्या 15 दिवसात थेट कर्नाटकाच्या सीमेवर जाऊन दुष्काळग्रस्त रक्तदान करतील आणि हे रक्तदान हे रक्त कर्नाटक सरकारला दान करून तुम्ही आता पाणी द्या असे साकडे घालण्यात येणारच असं इशारा दुष्काळी परिषदेमध्ये देण्यात आला आहे. बाईट तुकाराम महाराज नेते, पाणी संघर्ष चळवळ समिती, Jat, Sangli. Bureau report, SBN Marathi, Jat.